राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण पावसाळ्यामध्ये जो मक्का लागवड केलेली होती <clears throat> शेतकऱ्यांनी, त्यामधून चांगल्या उत्कृष्ट पद्धतीचे भुट्टे आपण घरी घेऊन आलेलो आहोत. आणि आपण आता जे काही लाईन आपण घरगुती बियाणं लागवड करणार आहोत, त्याच्यासाठी सर्वात अगोदर आपण काय केलं आहे, शेवटचे जे बारीक असतात ते वेगळे करून घेतलेले आहे आणि वरचे जे असतं ते पण थोडा प्रॉब्लेम असतो त्या, म्हणजे वाकडं तिकडं असतं ते बियाणं आणि बारीक असतं, त्यामुळे आपण भा म्हणजे दोघी कोपऱ्यांचे वेगवेगळे काढून ठेवलेले आहेत आणि मध्यंतरी जो भाग असतो तो एक सारखे दाणे असतात. या पद्धतीने आपण बियाणं काढून घेतलेलं आहे. याला दोन चार दिवस उन्हामध्ये, आता हे उन्हामध्ये <clears throat> सुकलं गेलेलं आहे, प्युअर झालेलं आहे. हे आता आणलेलं आहे, त्याच्यामुळे ओलावा आहे याच्यात, पण आपण याला पण सुकून घेऊ आणि आपल्या <clears throat> निविष्ठांची बीज प्रक्रिया करून याला पेरणी टोकन यंत्रानं पेरणी करून घेणार आहोत. आपण यामध्ये काही प्रॉब्लेमदायक जे बियाणं असतं किंवा बी असते ते आपण काढून घेतलेलं आहे सर्व, आणि जे व्यवस्थित हे ते पूर्ण चेक केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, कंपनीवाले हेच बियाणं आणतात, बीज प्रक्रिया करून देतात, प्लॉट वेगळे लावून देतात, त्याच्यातून चांगलं हे असंच करत असतील ते पण. आता कारण आपण आजपर्यंत मी हरभरा जी लागवड केलेली आहे, किराणा दुकानावरून बियाणं आणतो, तेच लावतो, चांगलं उत्पन्न येतो. जनरलपेक्षा आपल्याला उत्पन्न चांगलं येतं आहे. ते घरगुती जे ते पण मक्का असेल नाही, हरभरा असेल, मूंग असेल, उडीद असेल. आता मागच्या वर्षी बी थोडा विकत आणलेला होता आपण, काही बाकीचे घरचे जे टोकन यंत्र केलेलं होतं त्यात आणि यात काही एक फरक नव्हता तेवढा, म्हणजे काही वाटतच नाही बा. <clears throat> तर त्यामुळे आणि बियाणांची कधी की हे पाहिलं तुम्ही किमती सा तीन पॉईंट सहाशे ग्राम म्हणजे तीन किलो सहाशे ग्राम दोन हजार पन्नास, कोणती बावीसशे, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आपण म्हणतो खर्च कमी आणि उत्पन्न करून घेऊ, तर खर्च कमी आपल्याला सुरुवातीपासूनच करावं लागेल लागणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण जे हे बियाणं घेतलेलं आहे हे पण आपण भुट्टे व्यवस्थित चांगल्या पद्धतीचे न रोगमुक्त असे भुट्टे घेतलेले, जेणेकरून यामध्ये जे आजार काही व्हायला नको पाहिजे. आणि आपल्या बस आपल्या याच्यातून बीज प्रक्रिया करून आपण हे टोकन यंत्रानं पेरणी करून देणार आहोत. मागचे आपल्याला अनुभव आहेत थोडेफार, जास्त नाही आहे, कारण आपण वेगवेगळ्या पद्धतीने लागवड केलेली होती, त्याच्यामुळे पण पाहिजेल तसे आपल्याला म्हणजे आपलंच आपली चुक्या होत्या त्यात त्यात काही शंका नव्हती. पण जळगावच्या अर्चनाताईंनी जे केलेलं आहे असंच आपण सांगितल्याप्रमाणे तर त्यांना चांगले रिझल्ट आणि परिणामही चांगले आणि उत्पन्नही चांगलं आलेलं आहे. तर यावर्षी आपण रब्बीमध्ये हे पूर्ण सक्सेस प्रयोग करणार आहोत. मग फेल जातो का पास होतो हे आपण दाखवणार आहोत, कारण बाकी इ इकडे तिकडे रासायनिक दुकानातून आणलेलं बियाणं असेल आणि हे मध्यभागी लावणार आहेत. भानकोपऱ्यावर लावल्यामुळे आपलंही कसं असतं, चिमण्या खात राहतील त्यात आपलंही म्हणजे आपल्या लक्षात येत नाही आणि शेवटी आपण म्हणतो घरगुती बियाणं होतं म्हणून खराब झालं. हे आपल्या मिस्टेक आपण लक्षात घेत नाही. शेतकरी मित्रांनो, बारीक सुरीक अभ्यास केला किंवा निरीक्षण केलं तेव्हाच आपल्या लक्षात येतं. ते त्यामुळे आपण हे मध्यभागी तो लागवड करणार आहोत. धन्यवाद.